मित्रांनो, जो व्यक्ती आपल्या स्वप्नावर, आपल्या ध्येयावर प्रेम करतो, तो व्यक्ती आपलं ध्येय साध्य करण्यासाठी, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वाटेल ते करण्यासाठी त्या ठिकाणी तयार असतो. आणि म्हणूनच मित्रांनो, असा व्यक्ती सहज त्या ठिकाणी यशस्वी होतो. कारण मित्रांनो, जो व्यक्ती आपलं ध्येय समोर ठेवून त्या ध्येयावर प्रचंड प्रेम करतो, तो व्यक्ती मित्रांनो आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी सातत्यानं मेहनत, सातत्यानं संघर्ष आणि सातत्यानं कष्ट करत राहतो. आणि सोबतच मित्रांनो, एखादा व्यक्ती जर स्वतःवर प्रेम करत असेल तर मित्रांनो, असा व्यक्ती स्वतःचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी किंवा स्वतःच्या व्यक्तिमत्वाला आकार देण्यासाठी सातत्यानं मेहनत आणि प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. मग मित्रांनो, असा व्यक्ती स्वतःचं व्यक्तिमत्वाला खऱ्या अर्थानं वाटेल तो त्या ठिकाणी आकार देत असतो. कारण मित्रांनो, स्वतःवर प्रेम करणारा व्यक्ती कधीही मित्रांनो इतरांपेक्षा स्वतःला कमी लेखत नाही. आणि अशा व्यक्तींच्या मनामध्ये मित्रांनो कधीही नकारात्मक विचार त्या ठिकाणी येत नाही. नकारात्मक विचारांना आणि नकारात्मक भावनेला असा व्यक्ती मित्रांनो कधीही त्या ठिकाणी बळी पडत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला आयुष्यामध्ये काही करून दाखवायचं असेल, यशस्वी तुम्हाला व्हायचं असेल तर मित्रांनो सगळ्यात आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्ही जे ध्येय पाहतात, तुम्ही जे ध्येय ठरवलं किंवा जे स्वप्न पाहतात त्या स्वप्नावर सुद्धा मित्रांनो तुम्ही प्रेम करायला शिका. तर मित्रांनो सहज तुम्हाला ते स्वप्न साध्य करता येईल किंवा सहज तुम्हाला ते ध्येय त्या ठिकाणी पूर्ण करता येईल. खरं तर मित्रांनो, एक व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये अनेक संकटांवर मात करून तो व्यक्ती खऱ्या अर्थाने यशस्वी झाला. सातत्यानं तो संघर्ष करत राहिला, मेहनत करत राहिला आणि अखेर तो यशस्वी त्या ठिकाणी होत गेला. आणि एवढंच नव्हे तर मित्रांनो, तो व्यक्ती ज्या लोकांमध्ये जायचा, ज्या समाजामध्ये तो मिसळायचा, त्या ठिकाणी लगेच तो उत्साहाचं वातावरण निर्माण करून टाकायचा. आणि त्याच्या या यशाकडे बघून एका व्यक्तीनं त्याला विचारलं की अरे, तुला हे सर्व साध्य कसं करता येतं, तुला हे सर्व साध्य कसं करता आलं, तू यशस्वी कसा झाला? आणि त्यावेळेस तो व्यक्ती त्या समोरच्या व्यक्तीला उत्तर देतो की अरे, मी माझ्या ध्येयावर, माझ्या स्वप्नावर प्रचंड प्रेम करतो आणि सोबतच मी स्वतःवर सुद्धा प्रेम करतो आणि म्हणूनच मला हे सर्व काही साध्य त्या ठिकाणी करता आलं. खरं तर मित्रांनो, कुष्ठरोगींची सेवा करणारे बाबा आमटे यांनी त्या कुष्ठरोग्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं स्वतःबद्दल प्रेम निर्माण केलं आणि म्हणूनच त्यांच्या जीवनामध्ये एक नवीन परिवर्तन झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. इंग्रजांच्या विरुद्ध लढत असताना आणि देशाला स्वतंत्र करण्यासाठी स्वातंत्र्याची चळवळ चालवत असताना महात्मा गांधींनी या देशातील सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये देशाबद्दल प्रेम खऱ्या अर्थानं निर्माण केलं आणि म्हणूनच सर्वसामान्य जनता खऱ्या अर्थानं इंग्रजांच्या विरुद्ध लढण्यासाठी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली एकत्र आल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. सत्य आणि अहिंसेच्या मार्गानं महात्मा गांधींनी ही चळवळ खऱ्या अर्थानं सहज यशस्वी केल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे मित्रांनो, प्रेमासाठी मित्रांनो वाटेल ते करण्यासाठी खऱ्या अर्थानं माणसं तयार होतात आणि मित्रांनो स्वतःवर प्रेम करणारी माणसंच मित्रांनो इतरांवर सुद्धा त्या ठिकाणी प्रेम करतात. म्हणून मित्रांनो स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःच्या ध्येयावर प्रेम करायला शिका. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सहज यशस्वी होणार. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.